Audio Jungle. Audio Jungle.
क्षमा चंद्रकांत काटकर सुवर्णपदकाने सन्मानित. महामहिम राज्यपालांच्या ऑनलाईन उपस्थितीत दापोलीत पार पडला समारंभ. शैक्षणिक वर्ष दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीसमध्ये घेण्यात आलेल्या पदव्युत्तर अभ्यासक्रमात बुलढाणा येथील रहिवासी तथा आमदार सौ श्वेता महाले यांचे स्वीय सहाय्यक चंद्रकांत काटकर यांच्या कन्या क्षमा हिने सुवर्णपदक मिळवले असून आज अठरा मार्चला महामहिम राज्यपाल रमेश बैस यांच्या ऑनलाईन उपस्थितीत दापोली येथे पार पडलेल्या पदवीदान समारंभात मान्यवरांच्या उपस्थितीत क्षमा हिला सुवर्णपदक वितरित करण्यात आले. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत क्षमा काटकर हिने M S C P H M या विषयात सुवर्णपदक मिळवले असून या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.